माजी आमदार आणि धर्मवीर संभाजी महाराज प्रतिष्ठानचे अध्यक्ष milind ekbote यांनी khultabad येथील औरंगजेबची कबर नष्ट करण्याचा इशारा दिल्यानंतर प्रशासनाने तातडीने कारवाई करत त्यांना आणि त्यांच्या समर्थकांना सोळा मार्च दोन हजार पंचवीस ते पाच एप्रिल दोन हजार पंचवीस या कालावधीत छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात बंदी घातली आहे. काही दिवसांपूर्वी प्रदर्शित झालेल्या छावा चित्रपटामुळे मराठा आणि हिंदू समाजातील औरंगजेबाच्या कबरीबाबत तीव्र भावना निर्माण झाल्या असून सोशल मीडियावरही मोठ्या प्रमाणात आक्रोश उमटत आहेत. bajrang dal आणि विश्व हिंदू परिषद यांनी सतरा मार्च पासून औरंगजेबची कबर हटवण्यासाठी राज्यव्यापी आंदोलनाचा इशारा दिला आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही एकोणतीस मार्च रोजी संभाजी महाराज पुण्यतिथी निमित्त वडू तुळापूर येथे मोठ्या संख्येने कार्यकर्ते जमा होणार असून त्यानंतर khultabad येथे औरंगजेबची कबर नष्ट करण्यासाठी जाण्याचा प्रशासनाला गोपनीय अहवाल मिळाला होता. या संभाव्य आंदोलनामुळे जिल्ह्यात कायदा आणि सुव्यवस्थेचा गंभीर प्रश्न निर्माण होण्याची शक्यता लक्षात घेऊन अपर जिल्हाधिकारी विनोद खिराळीकर यांनी milind ekbote आणि त्यांच्या समर्थकांना छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात प्रवेश करण्यात बंदी घालण्याचा निर्देश दिला आहे. छत्रपती संभाजीनगर ग्रामीण पोलीस अधीक्षकांनी दिलेल्या अहवालानुसार milind ekbote हे अत्यंत कडवट हिंदुवादी कार्यकर्ते असून त्यांच्यावर bhima koregaon दंगलीत सहभागास धार्मिक भावना दुखवण्याचे गुन्हे दाखल आहेत. यापूर्वी त्यांनी प्रतापगडावरील अफजल खानाची कबर हटवण्यासाठी मोठे आंदोलन केले होते, त्यामुळे त्यांना मोठ्या प्रमाणावर पाठिंबा आहे. त्यांच्या समर्थकांची उपस्थिती आणि आंदोलनामुळे छत्रपती संभाजीनगर व आजूबाजूच्या जिल्ह्यात मोठा तणाव निर्माण होण्याची शक्यता आहे. सध्या मुस्लिम समाजाचा पवित्र रमजान महिना सुरू असून महाराष्ट्र विधानसभेचे अधिवेशनही चालू आहे. जर कोणताही अनुचित प्रकार घडला तर त्याचे हिंसक पडसाद संपूर्ण महाराष्ट्रभर उमटू शकते, असे अहवालात नमूद करण्यात आले आहे. भारतीय नागरिक सुरक्षा संहिता कलम एकशे त्रेसष्ट एक अंतर्गत जिल्हा बंदी लागू करण्यात आली असून हिंदुत्ववादी संघटनांच्या हालचालीवर प्रशासनाने कडक नजर ठेवण्याचे आदेशही दिले आहेत. या संपूर्ण अपडेटसाठी पाहत राहा Satte pe Satta आणि व्हिडिओ आवडला असल्यास आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.